नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय सद्गुरू. मित्रांनो, पीक विमा संदर्भात अपडेट आहे. मागच्या आठवड्यात वाशिम, सोलापूर अशा जिल्ह्यांचा आपण अपडेट घेतला होता आणि त्याच्यामध्ये यील्ड बेस आणि पोस्ट हार्वेस्टरचा पीक विम्यासंदर्भात आपण बोललो होतो की पोस्ट हार्वेस्टरचा पीक विमा हा वाशिम जिल्ह्यामध्ये वाटपाला सुरुवात झाली होती, सोलापूरचा देखील होता आणि आता नवीन अपडेट आला आहे जो म्हणजे धाराशिवचा. आता धाराशिव जिल्ह्यामध्ये जो की यील्ड बेस आणि पोस्ट हार्वेस्टरचा पीक विमा होता तो वाटपासाठी सुरुवात झाली आहे. याच्यामध्ये चोपन्न हजार कोटी रुपयांची जी काही रक्कम आहे ती रक्कम आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ट्रान्सफर व्हायला सुरुवात होणार आहे. आता याच्यानंतर जे काही राहिलेले जिल्हे आहेत, सगळ्यात महत्त्वाचा जिल्हा म्हणजे बुलढाणा. आता बुलढाणा जिल्ह्यामध्ये बहुतेक शेतकऱ्यांचे यील्ड बेसचे जे काही कॅल्क्युलेशन आहेत ते यील्ड बेसचे कॅल्क्युलेशन दाखवत आहे, पण अद्याप देखील त्या संदर्भात काही निर्णय आलेला नाही आहे. आणि ते कधी होईल तर आता हे जे काही एक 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 टप्प्यानुसार हे प्रत्येक जिल्ह्याचे पैसे रिलीज करताय पीक विमा कंपनी आणि राज्य शासनाचा जो काही हिस्सा होता दोघं मिळून एक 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 टप्पा हा पार पडत आहे. आता या टप्प्यामध्ये धाराशिव जिल्हा आधी वाशिम, सोलापूर वगैरे वाटपाला सुरुवात झाली होती पोस्ट हार्वेस्टरचा आणि आता त्याच्यानंतर आता हा धाराशिव जिल्हा आणि आता जे याच्यानंतर जे काही उर्वरित जिल्हे आहेत ते उर्वरित जिल्ह्यांच्या अकाउंटमध्ये याचे पैसे ट्रान्सफर व्हायला सुरुवात होणार आहे मित्रांनो. त्यामुळे टेन्शन घेऊ नका, सगळ्यांच्या खात्यात वेळेवर पैसे ट्रान्सफर होतील. चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक करा. धन्यवाद.